आई, मी निघतोय का? चल, मला उशीर झालाय.
अरे पवन, पालखी आली आहे, विठ्ठलाच्या मंदिरात दूध घेऊन जा.
ओ बाबा, मला एकतर उशीर झालाय आणि मी असल्या गोष्टी मानत नाही, तुम्हाला माहिती आहे चांगलं.
सांगतोय ना तेवढं कर.
दादा, दूध द्या एक. दूध आता हे त्यांच्या पायापाशी जरी वाहून आलो तरी ते त्यांच्यापर्यंत पोचणार आहे का? खरं तर मला हे पटतच नाही आणि मी मानत सुद्धा नाही. बाबा पण ना. त्यांच्या चरणी वाहिलेले दूध त्यांच्यापर्यंत पोहोचेल नाही पोहोचेल, पण.